Welcome to नम्रताचे साम्राज्य. नमस्कार मंडळी, मी तुमची नम्रता. आज मी तुम्हाला माझा दिवसाचा एक छोटूसा भाग दाखवणार आहे. खूप दिवसापासून वाटत होतं की व्लॉग सुरू करावा आणि शेवटी आज दुसरा प्रयत्न करत आहे. आज ना मी ऑफिसला सुट्टी घेतली होती, कारण ना आज माझ्या मम्मीला पस्तीस माणसांचं जेवण करायचं होतं, ऑर्डर आला होता आणि माझी मम्मी एकटी होते, सो मी हेल्प करायला आज घरी राहिली होती. मला असं वाटलं की मी व्लॉग रेडी करू. जॉब, घर आणि माझं डिजिटल वर्क या सगळ्यांचं बॅलन्स कसं ठेवते तेही या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे तुम्हाला, कारण प्रत्येक वर्किंग गर्लची जर्नी वेगळी असते आणि ती शेअर करणं मला खूप गरजेचं वाटलं. थोडंसं काम केलं, त्याच्यानंतर मला ना थोडंसं डिजिटल स्किल शिकायचं होतं. मी बिज गुरुकुल कंपनीमध्ये ना ॲज अ पार्ट टाईम माझ्या जॉब संगती मी वर्क करत आहे. तुम्ही ते पाहू शकता, खूप काही डिजिटल स्किल शिकली आहे आणि त्याच्या मदतीने आज मी दिवसाचे दहा हजार रुपये कमवलेत. तुम्ही इथे पाहू शकता. कधी काम, कधी थोडं चिल, कधी थोडं शिकणं, असं करत करत दिवस सरतो आणि ह्याच सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्याला शेप देतात. मी व्लॉग का सुरू केला? कारण ना आपल्यासारखे साध्या लोकांची कहाणी इन्स्पायर करू शकते. आपण रोज करत असलेले एफर्ट छोटे नसतात, तेच आपल्याला मोठं बनवतं. त्याच्यानंतर मी थोडंसं काम केलं आणि माझ्या मामाच्या घरी गेले. माझ्या मामाच्या घरी दीड दिवसाचा गणपती बसतो. तिथे गेल्यानंतर सगळ्यांनी एन्जॉय केला, रांगोळी काढली, आरती केली आणि गणपती बाप्पाचं विसर्जन होतं. मग आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जनसुद्धा केलं आणि खूप चांगल्या पद्धतीने गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर घरी आलो. मी सुद्धा घरी आले माझ्या आणि थोडंसं फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर झोपायची तयारी केली. ह्या व्लॉग बघितल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. असेच छोटे छोटे अनुभव मी शेअर करणार आहे. माझ्या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्लॉगसाठी कनेक्ट राहा. भेटूया लवकरच. जय शिवराय सगळ्यांना.